नमस्कार, मी क्रांती बायोटेक चिमुर तंत्रज्ञानामध्ये संपूर्ण शेतकरी मायबापांचं सहर्ष स्वागत. आज एकोणतीस बारा दोन हजार चोवीस वार रविवारला मौजा मुंडाळा, तालुका सावली येथे गोकुलदासजी कुंभुतवार यांच्या बागेमध्ये मी आलेलो आहे. इथे आपल्या पुढे दाखवतोय स्वीट काटिमन आंबा. याला आम्ही जे लागवड केलं होतं ती सव्वा तीन महिन्याच्या अगोदरची बगीचा आणि आजच्या घडीला याला झाडाला आलेला बार आणि याचं फळात रूपांतर आपण बघतो आहेत. याचे व्हेजिटेटिव्ह ग्रोथ आपण बघाल, आपल्या पुढे दाखवतोय. मी सरळ आपल्या पुढे दाखवलंय तर एका लाईनीमध्ये क्रांती बायोटेक तंत्रज्ञान जे आम्ही देतो आहेत, कोणत्याही अँगलने बघितले असता एका लाईनीने सरळ झाड आपल्याला दिसेल. हा स्वीट काटिमन आंबा याची खासियत आहे की हा आंबा बाराही महिने उत्पादन देणारा. आपण या पण झाडाला बघू, याला पण फ्लॉवरिंगच्या बर्ड्स दिसत आहे, जवळून दाखवण्याचा प्रयत्न मी करतो आहे. क्रांती बायोटेक तंत्रज्ञान हे असं तंत्रज्ञान आहे की ज्यात शेतकऱ्याचा फायद्याचं आणि त्याला परिपूर्ण संपूर्ण नॉलेज देऊन लागवड करून त्याला आपण बाजारपेठ देण्याचं जे आपण तंत्रज्ञान देतो आहे. हे बघा, इथे पण बार दिसेल आपल्याला. आता मधल्या पिरियडमध्ये खूप आभाळ होतं आणि या सिच्युएशनमध्ये आपल्या पुढे हा आपण बगीचा दाखवतोय. एका लाईनीने बघेल असता आपल्याला संपूर्ण झाडांचं हे विवरण दिसेल. आमचं जे गायडन्स आहेत या आंब्यामध्ये हा बाराही महिने येतो आणि हा जगातला अतिशय गोड, पिकल्यानंतरही गोड आहे आणि कच्चा असतानाही गोड आहे आणि सीडलेस मँगो आहेत. हा आंबा यांच्याकडे एकशे सत्तावीस झाडं आपण इथे लावलेले स्वीट काटिमनचे. आपण बघू शकता याला जे लागवड केल्यानंतर याची जी व्हेजिटेटिव्ह ग्रोथ मी प्रत्येक झाडापुढे नेऊन दाखवण्याचा प्रयत्न याच्यासाठी करतो आहे मित्रांनो की सक्सेसिव्ह जे रेट आहेत आमचं लागवडीनंतरचं की आमचं जे नियोजन असतं, शेतात जाऊन आपण शेतकऱ्यांना गायडन्स करणं, त्यांना प्रत्येक गोष्टीचं नॉलेज देणं आणि प्रत्येक गोष्टी शेतकऱ्यांना समजावून सांगणं गरजेचे असतात. क्रांती बायोटेक या प्रत्येक बाराही महिने निघणारं सतत शेतकऱ्याला उत्पादनाचा स्रोत देण्याचं कार्य करत आहेत आणि हा आंबा बाराही महिने येत असल्यामुळे विदर्भातल्या शेतकऱ्यांसाठी हे वरदान ठरणारं पीक आहे. मी आज या सावली तालुक्यातील मुंडाळा गावात आहोत. या गावाचं एक वैशिष्ट्य आहे, इथे धान उत्पादक शेतकरी आहेत आणि धान उत्पादक शेतकऱ्यांमध्ये हे धानाच्या बांध्यांमध्ये लावलेले पीक आहेत, आपल्या पुढे दिसेल. आणि आजच्या घडीला याला तीन महिन्यामध्ये एवढ्या चांगल्या प्रमाणात रिस्पॉन्स हे पीक देत आहेत, म्हणजेच भविष्याच्या आणि शेतकऱ्याचं फायद्याचं हे पीक आहेत. सांगायचं तात्पर्य, एक सरळ रोहमध्ये आपल्याला एका लाईनीमध्ये दिसेल, आडवं उभं कसंही बघितलं असतं आपल्याला ते जाणवेल. लागवडीचं तंत्रज्ञान, टेक्नॉलॉजी सगळं आपण शेतात जाऊन मार्गदर्शनसुद्धा शेतकऱ्यांना देण्याचा आपण पूर्ण आपला प्रयास असतो. आपला ध्येय आहे की शेतकऱ्याचं उत्पादन वाढलं पाहिजेत. आपलं ध्येय आहे की शेतकऱ्यांना नवीन टेक्नॉलॉजी आपण प्रोव्हाइड करतोय आणि ती टेक्नॉलॉजीसोबत आपण बाजारपेठ पण देण्याचा आपण प्रयत्न शेतकऱ्यांना उपलब्ध करून देत असतो. म्हणजेच आपला भविष्याच्या यांनी सांगू इच्छितोय की क्रांती बायोटेक शेतकऱ्यांच्या हे फायद्याचं आहे. हे बघा, इथे पण तुम्हाला बार दिसेल, जवळून बघितलं असता डोळे दिसतेत. म्हणजेच कुठल्याही रोनी आपण गेलोत, कोणत्याही लाईनीने गेलो तर आपल्याला त्या झाडाची क्वालिटी आपल्याला दिसायला सुरुवात होईल. याच्या डोळ्यात बघा, शेंड्यामध्ये इथे ब्रांचिंग भयानक आलेली आहे. म्हणजेच सांगायचं तात्पर्य आहे की शेतकरी हा समाधानी होण्यासाठी क्रांती बायोटेक त्यांच्या शेतात जाऊन स्वतः गायडन्स देते, मार्गदर्शन करते आणि लागवडीच्या वेळेस तर मी स्वतः उप उभा राहून इथे मार्गदर्शन केले होते. आपण सगळं बघू शकता, आपल्या डोळ्यापुढे दाखवतोय. प्रत्येक रो कोणत्याही अँगलने बघितलं असतं तर एका लाईनीत सगळे आंब्याचे झाडं आपल्याला दिसेल. हा स्वीट काटिमन आंबा हा कुणाला कुणा शेतकऱ्याला लागवड करायचं असेल तर त्यांनी सरळ क्रांती बायोटेकशी संपर्क साधावा. त्र्याहत्तर पन्नास अठ्ठावीस एकाहत्तर अकरा याच्यावर संपर्क साधावा. यूट्यूब चॅनलवर जाऊन आपण आमचं यूट्यूब चॅनल बघावं, त्याच्यात आमचे प्रत्येक व्हिडिओ दिसेल.
तीन महिन्याच्या साडेतीन महिन्याच्या अगोदर आम्ही याची लागवड केली होती. आपल्यापुढे आम्ही सगळं दाखवण्याचा प्रयत्न याच्यासाठी करतो आहेत की शेतकऱ्यांसाठी क्रांती बायोटेक एक वरदान आहे आणि क्रांती बायोटेकमुळे आज शेतकऱ्यांचं अर्थकारण दुरुस्त होण्यास मदत झालेली आहे. आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, आमचे नवीन नवीन व्हिडिओ पहा आणि शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.